प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मी स्वतःसाठी आरोग्य आणि उपचार निवडते. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. माझे शरीर हे या निसर्गाचा एक चमत्कार आहे, जो स्वतःला बरे करत असतो. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. माझ्या भोवती सतत सकारात्मक ऊर्जा आहे, जी उपचारांना प्रोत्साहन देत असते. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मला माझ्या शरीराच्या स्वतःला बरे करण्याच्या क्षमतेवर पूर्णतः विश्वास आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मला मजबूत रोगप्रतिकारक शक्तीचा आशीर्वाद आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मी निरोगी आणि मजबूत शरीराने आशीर्वादित आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. माझे शरीर चैतन्य आणि ऊर्जेने भरलेलं आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते.
माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मला दीर्घायुष्य लाभलेले आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मी संपूर्णपणे निरोगी आणि उत्साही आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. माझे शरीर आयुष्याच्या प्रत्येक क्षणांचा आस्वाद घेण्यासाठी समर्थ आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मी स्वतःसाठी आरोग्य आणि उपचार निवडते. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. माझे शरीर हे या निसर्गाचा एक चमत्कार आहे, जो स्वतःला बरे करत असतो. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. माझ्या भोवती सतत सकारात्मक ऊर्जा आहे, जी उपचारांना प्रोत्साहन देत असते. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे.
मला माझ्या शरीराच्या स्वतःला बरे करण्याच्या क्षमतेवर पूर्णतः विश्वास आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मला मजबूत रोगप्रतिकारक शक्तीचा आशीर्वाद आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मी निरोगी आणि मजबूत शरीराने आशीर्वादित आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. माझे शरीर चैतन्य आणि ऊर्जेने भरलेले आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मला दीर्घायुष्य लाभलेले आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मी संपूर्णपणे निरोगी आणि उत्साही आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. माझे शरीर आयुष्याच्या प्रत्येक क्षणांचा आस्वाद घेण्यासाठी समर्थ आहे. प्रिय शरीर, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे.